दररोज अंघोळ करणाऱ्या स्त्रियांनी एकदा नक्की हा व्हिडिओ बघाच. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अंघोळीतील गुपित नशीब बनवणार रहस्य. दररोज अंघोळ करणाऱ्या महिलांनी ही चूक केली तर लक्ष्मी त्यांच्यावर नाराज होते. दररोज अंघोळ करणाऱ्या महिलांनी हा व्हिडिओ एकदा नक्की पहा, म्हणजे त्यांना कळून चुकेल की आपण नेहमी काय करायला पाहिजे. एक आध्यात्मिक रहस्य. मित्रांनो, तुम्ही दररोज अंघोळ करता का? विशेषतः महिलांनो, तुम्ही ही कृती एक धार्मिक कर्तव्य, एक दिनचर्या समजून करता का? पण तुम्हाला हे माहीत आहे का की दररोज अंघोळ करणं केवळ शरीराची शुद्धताच नाही, तर आत्म्याची आणि नशिबाची जोडलेले एक रहस्य आहे. स्नान म्हणजे फक्त शरीर स्वच्छ करणारे. प्राचीन धर्मग्रंथ सांगतात, स्नानम द्वार मुक्ते. स्नान म्हणजे केवळ अंग धुणं नाही, तर ते मोक्षाचा आरंभ आहे. स्त्रीच्या शरीरातून दिवसभर अनेक ऊर्जा निर्माण होते, काही सकारात्मक, काही नकारात्मक. अंघोळ या नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्याचे एक रहस्यमय साधन आहे. मित्रांनो, सूर्योदयाच्या आधी अंघोळीचं गुपित. ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे चार ते सहा या वेळेत केलेली अंघोळ स्त्रीच्या चेहऱ्यावर तेज आणते, तिचं भाग्य प्रज्वलित करते आणि तिच्या पतीचं आयुष्य वाढवते. ही वेळ केवळ दिवसाची सुरुवात नाही, तर देवांचा आशीर्वाद आहे. देवांचा आशीर्वाद मिळवण्याची सुवर्णसंधी आहे. अंघोळीपूर्वी ही प्रार्थना केल्याने घरात देवीचा वास होतो. स्त्रियांनी अंघोळ करताना गंगेचं यमुनेचं चैव गोदावरी सरस्वती ही मंत्रोच्चार केल्या शरीरातील सप्तचक्र जागृत होतात. ही कृती घरात लक्ष्मीचा वास निर्माण करते. चूक काय करू नये? केस मोकळे ठेवून अंघोळ. कधी कधी स्त्रियांनी केस मोकळे ठेवून अंघोळ करतात, त्यामुळे जलदेवतेचा अपमान होतो असे मानले जातं. हिंदू धर्मानुसार केस गुंडाळून ठेवावे, कारण पाणी एक देवता आहे आणि तिचा अपमान म्हणजे दारिद्र्यतेला आमंत्रण. स्नानानंतर ही एक कृती केल्यास घरात यश, कीर्ती आणि शांती प्राप्त होते. स्नान झाल्यानंतर जर स्त्री देवघरात जाऊन दिवा लावते आणि एक क्षण स्तोत्र पठण करते, तर तिच्या घरात संकट टिकत नाहीत. देवी पार्वतीच्या कृपेने ती घराची लक्ष्मी बनते. दर शुक्रवारी अंघोळ करतानाही वस्तू पाण्यात टाका. शुक्रवारी अंघोळ करताना पाण्यात थोडे गंगाजल किंवा गुलाबजल टाकल्यास स्त्रीचं शरीर केवळ सुंदरच नाही, तर चमकदार बनते. ही कृती तिच्या वैवाहिक आयुष्यात सुसंवाद निर्माण करते. स्नान करताना ही भावना ठेवा, तीच आहे शक्तीचा खरा स्रोत.
जर अंघोळ करताना स्त्रीने "मी पवित्र होत आहे, माझ्या आयुष्यात सकारात्मकता भरते आहे" ही भावना ठेवली तर तिच्या ऊर्जेचा स्तर इतका वाढतो की ती इतरांच्या आयुष्यालाही स्पर्श करते. गरिबी आणि शांतीचा संबंध चुकीच्या स्नान पद्धतीशी आहे. हो, स्त्री जर उलट दिशेला तोंड करून स्नान करत असेल किंवा दररोज सकाळी ऐवजी संध्याकाळी उशिरा आंघोळ करत असेल तर तिचं भाग्य मंदावते. घरात सतत भांडणे, आरोग्य बिघाड आणि आर्थिक नुकसान दिसू लागतात. या दिवशी अंघोळ न केल्यास परिणाम घडतो. एकादशी, पौर्णिमा, अमावस्या या दिवशी अंघोळ न करणे म्हणजे संधी गमावणे. या दिवशी देवी लक्ष्मी विशेष कृपा करते. अंघोळ करून घेतली एक अंघोळ करून केलेली एक छोटी प्रार्थनासुद्धा दिव्य फळ देऊ शकते. स्नानानंतर स्त्रियांनी ही एक वस्तू न घालणे हे वाईट शकून मानले जातात. जर स्त्रीने ओल्या केसांवर ब्लॅक रंगाचा कपडा घातला तर ती नकारात्मक शक्तीला आकर्षित करते असे धर्मशास्त्र सांगते. पांढरा किंवा गुलाबी रंग शुभ मानला जातो. अंघोळ करतानाही दिशा पवित्र मानली जाते. जर स्त्रिया अंघोळ करत करताना पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून स्नान करते तर तिचं मन अधिक शांत आणि स्थिर आणि भक्ती भावना भरलेलं राहतं. या दिशांमध्ये देवतेचा वास असतो. त्यामुळे शरीराचा शुद्धीकरण तर होतंच, पण आत्मशुद्धीची प्रक्रिया देखील सुरू होते. सकाळी अंघोळ केल्यानंतर ओले कपडे त्वरित न बदलण्यात एक अज्ञात दोष. काही स्त्रिया अंघोळीनंतर बराच वेळ ओल्या कपड्यातच राहतात. धर्मशास्त्र सांगते की ओले वस्त्र म्हणजे नकारात्मक ऊर्जा शोषणारी अस्वस्थ अवस्था. जणू तुमच्या तेजावर एक झाड घालणारा आमदार. लक्ष्मी आपल्या घरात येताना आधी शुद्धतेकडे पाहते आणि ओले कपडे हा अपवित्रतेचा संकेत मानला जातो. स्नानानंतर देवदर्शनाचे महत्त्व. स्त्रीच्या नशिबात उगमस्थानात अंघोळीच्या नंतर देवघरात जाऊन एक क्षणभर डोळे बंद करून आत्मा परमात्म्याशी जोडल्यास ती स्त्री आपल्या घरातील प्रत्येक जीवाला आशीर्वाद देऊ शकते. देवतेचा स्पर्श तिच्या ओल्या पावलांतून घरात फिरतो. म्हणूनच देवदर्शन केल्याशिवाय घरकाम सुरू करू नये असे सांगितलं जातं. एका तांब्यातील पाणी सौंदर्य, आरोग्य आणि संपत्तीचा गुपित. जर स्त्रीने अंघोळीच्या पाण्यात एक चिमूटभर हळद आणि थोडं चंदन टाकून स्नान केलं तर ती पवित्रतेच्या उच्च स्तरावर पोहोचते. ही कृती तिच्या चेहऱ्यावर ते जाणते, शरीरात रोग प्रतिकारशक्ती वाढवते आणि तिच्या घरात श्रीमंतीचा मार्ग खुला करते. हळद म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक आणि चंदन म्हणजे शिवाचा आशीर्वाद. संध्याकाळी स्नान करणाऱ्या महिलांचे एक अदृश्य शक्ती. जर स्त्रियांनी दिवे लागण्याच्या सुमारास शांतचित्ताने स्नान केलं तर तिच्या शरीरात स्फटिकासारखी शुद्ध ऊर्जा निर्माण होते. या ऊर्जेमुळे ती तिच्या कुटुंबावर एक रक्षण चक्र निर्माण करते. संध्याकाळी केवळ स्नानच नाही तर संध्या उपासना ही वेळ त्यांचा शुभ मानले जाते. जेव्हा स्त्रिया अंघोळीनंतर जमिनीवर पाय ठेवतात. गुप्त रहस्य स्नान झाल्यावर जमिनीवर न बघता पाय ठेवणे हे अनेकदा दुर्लक्षित केले जातात. पण धर्मशास्त्र सांगते, अशा वेळी देवी लक्ष्मी दाराबाहेर थांबते आणि आत येत नाही. पाय ठेवण्याआधी ओल्या अंगाने एक दीर्घ श्वास घेऊन श्रीमंत्र जपल्यास ती शक्ती घरभर फैलावते. स्नानाच्या वेळी मौन राहिल्यास आत्मशक्ती जागृत होते. काही स्त्रिया अंघोळ करताना गप्पा मारतात, मोबाईलवर बोलतात, पण जर अंघोळीच्या वेळी मौन पाळले तर त्या शांततेत एक शक्ती निर्माण होते, ज्यामुळे बुद्धी, सौंदर्य आणि आत्मबल अधिक प्रखर होते. ही कृती स्त्रीला निसर्गाशी जोडते. जिथे शब्द संपतात तिथे देव सुरू होतो. अशा प्रकारे स्त्रियांनी अंघोळ करताना काय करावे, काय करू नये हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहिले. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.